मूल पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या बेंबाळ बिटस्तरीय बालक्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक महोत्सव 2025 ते 26चा उद्घाटन सोहळा जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा भेजगाव इथं मोठ्या उत्साहात पार पडला. या महोत्सवात एकूण 24 शाळांचा सहभाग असून विद्यार्थ्यांमधील क्रीडा कौशल्य, सांस्कृतिक जाणीवा व सर्वांगीण विकास घडवणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. कार्यक्रमाचं उद्घाटन माजी मंत्री व आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते झाले. अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद चंद्रपूरच्या माजी अध्यक्षा श्रीमती संध्याताई गुरनुले उपस्थित होत्या. यावेळी व्यासपीठावर अखिल गांगरेड्डीवार यांचीही प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमास गट शिक्षण अधिकारी जयश्री गुज्जनवार, विस्तार अधिकारी श्रीरंग कुंबरे, केंद्र प्रमुख नवनीत कंदालवार व मुकुंदा गवारे तसेच बेंबाळ बिटमधील सर्व मुख्याध्यापक, शिक्षकवृंद आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी लेझिम, स्वागतगीत व वंदन सादर करून पाहुण्यांचं मनःपूर्वक स्वागत केले. आपल्या भाषणात सुधीर मुनगंटीवार यांनी शिक्षकांच्या प्रलंबित समस्यांकडे लक्ष वेधत त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करण्याचं आश्वासन दिले. तर अखिल गंगरेड्डीवार यांनी भेजगाव जिल्हा परिषद गटातील विविध अडचणी मांडल्या. यावर मुनगंटीवार यांनी संबंधित समस्या लवकरात लवकर मार्गी लावण्याची ग्वाही दिली. हा बाल क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव विद्यार्थ्यांच्या शारीरिक, बौद्धिक व सांस्कृतिक विकासाला चालना देणारा ठरेल, असा विश्वास यावेळी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला.
क्रीडामध्ये नैपुण्य प्राप्त करीत असतो. या ठिकाणी आयोजन होत आहे. या कार्यक्रमात सर्वांनी स्वाद घ्यावा. त्याचप्रमाणे भाऊ, आमच्या भेजगाव येथे काही उणिवा आहेत. उणिवा म्हणजे आमच्या आजूबाजूला 15 गाव आहेत. त्या 15 गावाला एक आम्हाला प्राथमिक
हम वंदन करते हैं. खरं तर शब्द नाही. गावागावामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण आहे, पहिल्यांदा गावं छोटी होती पण माणसांची मनं मोठी होती. आता गावं मोठी झाली आहे पण जाती जातीमध्ये विभागली आहे. थोडा शिकला की तो गाव सोडतो, थोडा जास्त शिकला की जिल्हा सोडतो आणि खूपच जास्त शिकला की मग देशच सोडतो. खर तर तुमच्या आमच्या सर्वांवर एक जबाबदारी आहे की ज्या गावात, ज्या जिल्ह्यात मी प्रयत्नपूर्वक सेवा करू शकेल, नाईलाज नसेल तर ती सेवा केलीच पाहिजे. आणि त्या दृष्टीने या जिल्हा परिषद शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना आपण या माध्यमातून उत्तम प्रत्येक विषयामध्ये त्याला चॅम्पियन कसं करता येईल याचा प्रयत्न सर्वांनी मिळून केला पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.